हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी जस्ट स्कूलमधून घरी आले आणि आता आद्विकला कालपासून इतका हट्ट चालू होता तर पिझ्झासाठी. तर मग मी पिझ्झा प्लेन, त्याला प्लेन चीज पिझ्झा आवडतो ना, तर घरीच बनवते तवा पिझ्झा. तर पटकन आता हे बेस आणलेला आहे मी आता. त्याच्यानंतर हा सॉस आणलेला आहे आणि चीज क्यूब आणलेले आहे. तर चीज क्यूब मी बरेच घेऊन आलेले आहे. तर चला मी पटकन बनवायला सुरू करते. तर आधी आद्विकला मी प्लेन बनवायला सुरू करते. त्याला प्लेन याला काही जास्त लागत नाही, तर प्लेन बनवायला मी ठेवते तोपर्यंत. तर प्लेन आता लगेच लगेच ठेवून देते मी तव्यावरती, अजिबात वेळ लागत नाही. तर आपल्याला बेसवरती ना सॉस टाकून घ्यायचा आहे. दुसरा बनवू याचा, ते पिठासारखा नाही का मऊ, म्हटलं हे जरा बरं लागतं ना, क्रिस्पी लागतं ना हे.
हां. हं. मैद्याचं आहे का?
तर याला ना फक्त चीज प्लेन लागतोय ना आद्विकला, तर चीज फक्त त्याच्यावर मी स्प्रेड करते आणि लगेच हे करून देते ठेवून. आणि मग त्याच्या दोन यांच्यामध्ये कांदा टोमॅटो जरा नाही का हे करणार मी, कांदा टोमॅटो चीज शिमला मिरची, आपण तुम्हाला जेवढ्या भाज्या इथं टाकू, पर तुम्ही हे पण टाकू, पनीर टाकू शकतात,
मक्का.
मग भरपूर टाकू शकता काय काय आपल्या पद्धतीने. पण आपण चीज पिझ्झा बनवू शकतो, म्हणजे वेगवेगळे पिझ्झा बनवू शकतो भाज्यांचे. जर मुलं भाज्या खात नसतील ना तर याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. पण आता आद्विक तर काढूनच टाकतो ऑलरेडी असा पण पिझ्झा तो प्लेनच घ्यायला होता ना आद्विक आपण गेलो का.
नाही, पूर्ण टाकायचं ते.
तर हा मस्त असं चीज आहे ना, मी असं देते याच्यावर टाकून
पूर्ण पूर्ण टाकते, चीज मेल्ट होईल.
आणि त्याला खूप जास्त आवडतो. मी मी हे आणणार होती, क्यूब आणणार होती, हे नाही का चीज चीज ब्रेड खायला, चीज ब्रेड म्हटलं करून देते. पण आद्विक तर चालले पिझ्झाचं, म्हणून म्हटलं जाऊ द्याचा पिझ्झाच.
चीज गार्लिक ब्रेड.
हां ते आणणार होते.
चीज ब्रेड पण खातात ना, असं चीजचे ते नाही का स्लायसेस, ते म्हटलं आणू. पण आता आद्विक तर कालपासून इतका रडला ना, अक्षरशः रात्री दहा वाजेपर्यंत रडला तो. म्हणून म्हटलं चला. आणि असं ना तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात. इतकं महागाचं तुम्ही आणणार बाहेरून, त्यापेक्षा घरीच असं बनवलं ना तर परवडतं. आता एवढं मी साहित्य आहे ना एकशे शेहेचाळीसचं आणलेलं आहे. आणि असं पिझ्झा जर तुम्ही आणला असता ना किती तुम्हाला महाग पडला असता. आता मी द पूर्ण बघा याच्यावर पसरून दिलेला आहे चीज पूर्ण. आणि आता आपण मस्त इथंच ठेवून घेऊ. आणि एकदम आपल्याला पूर्ण पॅक पाहिजे भांडं. आता कोणतं ठेवू?
उठव ना. ते बघ तो. ते काय बोलतात ते पीठ मिळतं.
ते स्टीलचं घासायला आहे, ते ठेवावं लागेल आता ते एकदम नाही.
मोठं आलं असं. पण ते उचलायला उचलायला.
हां, तर मी असं बाजू तर मी असं ठेवून घेतलेलं आहे, कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपण गॅस जरा कमी याच्यातच ठेवू. दहा मिनटं बरोबर, दहा मिनटं, हां दहा मिनटं नाही तोपर्यंत दुसरा रेडी करून घेते मी. दुसरी दोन्ही पण पेस्ट तयार करून घेते पटापट. आता तोपर्यंत हे कट करून घेते कांदा, टोमॅटो. आणि बाहेर आपण तुम्ही तीन तीन पिझ्झा घेतले तर तिथंच सातशे आठशे रुपये देण्यापेक्षा बरं आहे कधी कधी असं नॉर्मली सिम्पल बनवून दिले ना मुलांना तरी खुश मुलं असं. आणि तुम्ही खूप वेगवेगळ्या शिमला मिरची ॲड, वेगवेगळ्या कलरची शिमला मिरची टाकून कलरफुल मस्त पिझ्झा बनवू शकता. माझं आणि दिशूचं आहे. दिशूनी ब्रोकोली टाकली, तिला ब्रोकोली जास्त आवडते. आता मी चीज आहे ना दोघींच्या याच्यावर पटकन टाकून घेते.
चीज वाव. मम्मा, तेव्हा असं पिझ्झा ना तिथं मिळत होतं ना, आम्ही तिथं गेलेले, खूप चांगलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथं मम्मा, मी असं केलं ना रे, मला कलम लागलेलं.
हम्म. झाला रेडी. पकडून ठेव. आद्विकचा पिझ्झा रेडी झालेला आहे. आपण कट करून देऊ आद्विकला,
हा हा हा
है ना. एकदम हॉटेलसारखा चीज पिझ्झा घरच्या घरी तुम्ही असं करू शकता, मुलांना एन्जॉय करू शकता मस्त घरच्या घरी.
प्लीज. हा, एन्जॉय.
छान झाला ना
मम्मा, असं वाटतं one two three four.
मस्त चीज पिझ्झा रेडी झालेला आहे.
हा,
खूप सारं चीज है ना. आता आद्विक ट्राय करणार. हा पूर्ण आद्विकचा पिझ्झा आहे है ना. पकड आद्विक. आद्विकसाठी स्पेशल. काल रडला ना तू, म्हणून तुला एवढा दिला मी, है ना. आता खाऊन बघ आणि मला सांग कसं आहे. एक स्लाइस घेतली, कसं आहे टेस्ट करते, कसं आहे.
टेस्टी वाव.
हा आता मस्त आता आद्विक ना पूर्ण पिझ्झावर तावाच मारलाय. <laughs> पूर्ण एक पिझ्झा मिळाला नाही का, आहे की नाही? तर इथे दिशूचा पण ब्रोकोली टाकलेली, तो पण पिझ्झा रेडी झाला आहे पटकन. आता दिशूला पण मी खायला देते आणि पटकन मग माझा पण आता मी ठेवून घेतलेला आहे. आता मस्त छान आता एन्जॉय करणार सर्वजण पिझ्झा. आणि आद्विक दिशू मस्त खायला बसलेला आहे, तर पा-, पहा तुम्ही.
माझी पण फेव
तर आता दिशूचं पण झालं आहे, आद्विकचं पण, दोघं पण आता त्यांचे पिझ्झा एन्जॉय करताय. आणि पिझ्झा झाला का झोपून घ्यायचं बरं का आदू, तू पण मिक्स लावून घे जरा. हां, तर मी माझ्यासाठी बनवते आणि मग मी पण खाऊन घेईल पिझ्झा फक्त. तिकडे सर
मम्मी मामी दे.
हा ती खा ना. खा दे.
मम्मा मी दीदीचं घेतला नाही, मम्मी घेतला नाही.
हम्म.
आम्ही आम्ही दोघे टेस्ट करत होते कसे. मम्मा तुला माहिती का, मी काहीतरी दीदीला बोलत होते ना, डायरेक्ट मम्मी बोलला. मम्मा हे सांगू मी खाली कशा कसे ऐसे फायटर लेने से धुमक धुमक जाती है महीने में.
तर आमचं इथं मस्त एन्जॉय करणं चालू आहे पिझ्झा. खूप गप्पा गोष्टी करत करत इथं चाललं आहे आणि इतकं भारी लागतो आहे ना खरंच, गरमागरम आणि मस्त भारी एकदम टेस्ट लागते. तर असं मी घरी करून घेते झटपट पिझ्झा. जर खूप असं खाऊ वाटलं ना मुलांना तर हे बरं पडतं, बेस्ट ऑप्शन आहे. कारण की मार्केटमध्ये पण तुम्हाला सांगते भाज्या आहे ना एकदमच स्वच्छ व्यवस्थित घेतील असं आपल्याला गॅरंटी नसते कधी कधी खरंच. पण मग ही गोष्ट एक चांगली की आपण ह्या व्यवस्थित घरच्या घरी फ्रेश करू शकतो. तर आमचा पिझ्झा खाऊन झाला. मग आद्विक दिशूला म्हटलं तुम्ही झोपा तोपर्यंत. दिशूला पण जरा सर्दी, डोकं पण जड पडले, डोकं म्हणजे गरम आहे थोडंसं. तर म्हटलं ठीक आहे थोडं लेटून राहा. मग मी तोपर्यंत लगेच म्हटलं चला किचनमधलं आवरून घेऊया, भांडे वगैरे सर्व घासून घेणार. तर सर्व आधी भांडे वगैरे मी लावून घेते. आणि वेळच्या वेळी जर ही कामं केले ना दुपारच्या वेळेत तर मग नंतर कंटाळा येत नाही. परत मग रात्री संध्याकाळी आपण जेव्हा चहाचा टाईम होतो ना मग किचनमध्ये हा पसारा दिसला ना तर खूप कंटाळा येतो. त्याच्यामुळे ना मग लगेच आवरून घेते आणि मला ना लगेच लगेच आवरलं ना तर छान वाटतं मग, नाहीतर मग असं कंटाळा येऊन जातो.
तर इथं मी सर्व व्यवस्थित सर्व आवरून घेते. बाकीचं भांडे ना जे जेवण राहतं ना आपण सकाळी केलेलं ते पण सर्व घासायला घेऊन घेते. बाकीचं असं काढून ठेवते मी. तर इथं सर्व व्यवस्थित ठेवून देते काढून. आणि आता पटकन हे भांडे क्लीन करून घेते किचन, कारण की मला ना काय करायचं आहे, बरण्यांमधले जे जे संपतं ना साहित्य ते लगेच भरून ठेवलेलं बरं पडतं. तर तेच मला आज भरायचं आहे, तर ते सर्व भरून घेणार मी. कसं मग सारखं सारखं डब्यातून ती पिशवी पॅकिंग असते ना, ती खोला काढा, ते खूप कंटाळा येतो. जे ट्रान्सपरंट बरण्या जेवढ्या आहे ना, जे मला स्वयंपाकामध्ये खूप जास्त ज्या वस्तू यूज होतात ना, तर त्या मी सर्व माझ्या किचनच्या साईडलाच का ज्या काचेच्या ट्रान्सपरंट बरण्या आहेत ना, तर त्याच्यामध्ये मी ठेवलेलं आहे. तर त्याच्यातलं बाकीचं बरंचसं साहित्य संपलं मग ऐन टायमाला मग ते डब्बे काढा, त्याच्यातून आहे की नाही मग आपल्या लक्षात पण येत नाही. आणि असं सतत आपण जर काढून व्यवस्थित भरून ठेवलं, संपलेलं काय काय संपलं ते पण लक्षात येतं. म्हणजे आपल्याला जेव्हा किराणा करायचा असतो ना, तर तेव्हा आपल्या लक्षात पण येतं कोणकोणत्या वस्तू आपल्याला किराण्यात आणायच्या आहे. तर इथं मला तेच सर्व करायचं आहे. त्याच्या आधी म्हटलं चला आधी किचनवरचे भांडे सर्व पसारा आवरून घेऊया, कारण की भांड्यांचा पसारा राहिला ना तर घरात खूप जास्त पसारा वाटतो, मग तो कंटाळेच कंटाळा येऊन जातो आपल्याला एवढा पसारा बघूनच. त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन आता हे आवरून घेते. तर इथं छान मस्त माझं किचन तर गॅस क्लीन करून घेतात लगेचच मी भांडे घासून घेते पटापट. तर भांडे टिफिन खूप असतात, मग दिशूचा, आद आदूचा, माझा टिफिन्स असतात ना, मग ते खूप जास्त मग दुपारच्या वेळेस भांडे होऊन जातात. तर त्याच्यामुळे मी हे पटकन आता घासून घेते चला. तर हे भांडे घासून झाले की मग सर्व मी भरायलाच घेते त्या बरण्या वगैरे सर्व, आणि तुम्हाला दाखवते मी काय काय क कसं ठेवते ते. तर इथं सर्व घासून तर झाले माझे भांडे, बेसिंग वगैरे तर सर्व हे क्लीन करते पहिल्यांदा तर मी. आणि तुम्हाला माहिती आहे मी दरवेळेसच की बेसिंग क्लीन करून घेत असते, आणि बेसिंग क्लीन केलं ना तर बरं पडतं. आणि तुम्हाला म्हणते जेवढं किचन कोरडं किंवा किचनवरती कोणत्याही प्रकारचं अन्न राहणार नाही ना, तर झुरळांपासून खूप आपल्याला म्हणजे टेन्शन नसतं की झुरळं खूप जास्त होतात, म्हणजे होतच नाही. तर जर तुमचं अन्न सतत किचनवर असेल, ओलसरपणा असेल ना, तर तिथं खूप जास्त झुरळं होतात. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त झुरळ नको व्हायला म्हणून तुम्ही कोरडं किचन ठेवा, म्हणजे ओलसर नको तिथे. त्यानंतर अन्न अन्नाचे कण नको, भाताचे पिठाचे हे कण नको, आपण स्वयंपाक करता करता ते जास्त पडतात ना, तर ते ते नको तिथे. तर त्याच्यामुळे नेहमी हे सतत गोष्टी क्लीन केलेल्या पाहिजे. तर इथं पाहू शकता मी सर्व. आणि अजून घासून झाल्यानंतरसुद्धा घासण्या, बेसिंगची घासणी वेगळी, आपली भांड्यांची वेगळी, परत सर्व स्वच्छ धुवूनसुद्धा मी हे सर्व ठेवते. वेळच्या वेळी घासणीसुद्धा स्वच्छ धुवायची, जेणेकरून त्या घासणीचा वास येणार नाही. त्याच्यात अन्न असेल ना तर ते वास येतो घासणीचा, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस तुम्ही घासणी स्वच्छ धुवूनच ठेवा, तशीच ठेवू नका कधीच. तर मी अशीच करते. तर.
सर्व माझं किचन तर झालं आहे क्लीन, भांडे बेसिंग घासलं गेलं. तर अशा पद्धतीने मी माझं प्रत्येक रात्रीचं आणि दुपारचं हे किचन आणि माझं हे बेसिंग क्लीन करत असते. बेसिंग मेन आहे आपलं किचनमधलं, तर ते क्लीन झालंच पाहिजे. मग आता हे एवढं क्लीन करून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते मी बरण्या भरेल तेव्हा. चला. तर तुम्ही पाहिलंच किचन छान मस्त क्लीन झालं आहे. आता मी लगेचच बरण्या भरायला घेते. इथलं काय काय माझं जे संपलं ना, मी मग तोपर्यंत चहा घेऊन घेतला. तर ब्लॅक टी माझी ती घेऊन घेतली. नंतर म्हटलं चला आता मग भरून घेते पटकन सर्व. आणि मी पीठ जे दळून आणलं होतं ना पीठ, ते सुद्धा मला गाळून ठेवायचं आहे डब्यात. मी काय करते, पाच पाच सहा सहा किलो जरी दळलं ना तर ते गाळून ठेवते, जेणेकरून सकाळी लगेच पोळीला आपण घेऊ शकतो. मग सकाळी चाळणीने गाळायचं आणि ते खूप जास्त वेळ होतो आणि सारखं पीठ बाजू पडत असतं, म्हणून मग मी डब्यात गाळून भर भरत असते. तर इथं पटकन आता हे सर्व बरण्या इथं काढून घेते, बाकीचं पुसून घेते तिथलं हे. तर मी एवढं करते. तर पटकन मोठा डब्बा वरतून आहे ना तो काढून घेते. त्याच्यामध्ये काय काय साहित्य आहे ना ते बरण्यांमध्ये मला भरायचं ते पटकन काढते. तर इथं सर्व डाळी वगैरे काय असतात ना ते सर्व माझं हे ऑर्गनाईज आहे, जे व्हाईट जे ऑर्गनाईज, तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा बऱ्या ट्रान्सपरंट आहे, तर त्याच्यामध्ये मी सर्व ठेवते. तुरीची डाळ, काळी डाळ, म मसूर डाळ, त्याच्यानंतर जिरे, रवा, परत कसुरी मेथी, पास्ता, हे सर्व म्हणजे खूप साऱ्या गोष्टी माझ्या इथं साईडलाच असतात ट्रान्सपरंट बरणीमध्ये. पोहे, हे पोहे पण संपलेले होते तर ते सुद्धा मोठ्या डब्यात भरून घेते मी आता पटकन. तर हे सर्व साहित्य इथं असं ट्रान्सपरंट बरण्यांमध्ये साईडला ठेवून घेतल्यानंतर बरं पडतं. आणि मी जेव्हा जास्तीचा किराणा असतो ना, हे अशा मोठ्या डब्यांमध्ये ठेवत असते. तर हा मोठा डब्बा, त्याच्यामध्ये सर्व माझा किराणा असतो. तर एक्स्ट्राचं साहित्य सर्व एकाच डब्यात मी ठेवते आणि मग जसं लागेल तसं बरण्यांमध्ये भरून घेते. तर तुम्ही कसं ठेवता मला नक्की सांगा, पण मी तर अशाच पद्धतीने ठेवत असते सर्व. तर इथं सर्व आता पास्ता पण संपलं, हे सर्व जेवढं जेवढं काय काय संपलं ना तेवढं मी आज सर्व नीट ठेवून घेते. आणि सर्व बरण्यांमध्ये भरलं ना तर खरंच खूप छान दिसतं किचनमध्ये. आणि किचनमध्ये सर्व गोष्टी अशा छान असं ऑर्गनाईज करून ठेवल्या ना तर खूप भारी दिसतात आणि असं छान पण वाटतं आपल्याला. आणि प्रत्येक गृहिणीला आपलं किचन प्रत छान ठेवावं, तिथं प्रत्येक गोष्ट असावी जी आपल्याला स्वयंपाकासाठी यूज होईल, त्या सर्व गोष्टी असल्या ना तर खूप भारी वाटतं कुकिंग करताना खास करून. तर मला तर खूप जास्त आवडतं प्रत्येक गोष्ट आपल्या किचनमध्ये राहिल्यावर. मग मी मस्त सर्व आता भरून ठेवते मला जे जे लागतं. इवन कसुरी मेथी मला लागते, हिंग लागत असतो आपल्याला, फोडण्यांना हिंग लागतो, ह्या जे तीळ लागतात तीळसुद्धा मी छोट्या बरणीमध्ये भरणार सतत, कारण की जे पॅक राहिलं ना तर काही असं दिसत नाही, मग आपण काढायचा कंटाळा पण करतो कधी कधी. पण असं डोळ्यासमोर राहिलं ना मग प्रत्येक आपण स्वयंपाकामध्ये आपल्याला पदार्थ ला जो जो लागतो ना तो आपण यूज करतो. तर त्याच्यामुळे मग मी हा अशा सर्व गोष्टी ठेवत असते आणि छान पण दिसतं किचनमध्ये, दिसायला पण छान दिसतं. आणि म्हणून मग मी असं सर्व मस्त छान भरून ठेवणार आहे आता. आणि हे खाली एक डबा आहे ना, मग त्याच्यात रेग्युलरली थोडंफार साहित्य अजून थोडंफार किराण्याचंच असतं. तर हे दोन्ही डबे किराण्याचे, बाकी हे खूप जास्त एक्स्ट्राचं साहित्य त्याच्यात असतं. आणि हा जो स्टीलचा डबा आहे ना त्याच्यामध्ये मग चहापत्ती, मिठाचं थोडंसं ड डाळी, हे थोडे छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, तर ते ह्या डब्यात असं खालच्या खाली, म्हणजे जेणेकरून आपल्याला मीठ सतत लागत असतं किंवा ह्या छोट जास्तीचे जे पदार्थ लागतात ते सतत मला मग वरती डबा खूप जास्त जड काढायला खूप हेवी होतो, म्हणून मग थोड्या वस्तू मी खाली पण ठेवलेल्या आहे या डब्यामध्ये. तर इथं असं अशा प्रकारे मी असा किराणा भरून ठेवते. कसुरी मेथी आता ही एक्स्ट्रा थोडी बरणीत भरून ठेवली, बाकीची मी आता परत पॅक करून ठेवणार जेणेकरून त्याचा वास नको जायला. म्हणजे आपल्या प्रत्येक गोष्टींना आपण व्यवस्थित ठेवायला पाहिजे, त्याचा वास नको जायला किंवा ती कीड नको लागायला, खराब हवा नको लागायला, हवा लागली तर मग कीड होतात, खराब होतात. तर त्याच्यामुळे अशा प्रत्येक गोष्ट म्हणजे असं विचारात घेऊन आपल्याला आपला किराणासुद्धा व्यवस्थित ठेवावा लागतो. तुम्ही खूप सारा किराणा भरणार खूप, पण त्याची नीट व्यवस्थित काळजी नाही घेणार, व्यवस्थित नाही ठेवणार, तो किराणासुद्धा खराब होतो, तुम्हाला सांगते. म्हणून व्यवस्थित हवा बंद म्हणजे जिथं हवा नाही लागणार त्या अशा डब्यांमध्ये किराणा ठेवा, जेणेकरून आपला किराणा व्यवस्थित राहतो, खराब होणार नाही. तर इथे छान मस्त सर्व बरण्यांमध्ये मी तर भरून घेतलेलं आहे, तुम्हाला आता पूर्ण दाखवते, सर्व आता इथं ठेवून घेते मी. तर अशा पद्धतीने मी माझं सर्व बरण्या इथं ऑर्गनाईज केलेल्या आहे. चला मी तुम्हाला दाखवते बरण्या भरलेल्या काय काय भरल्या ते. तर तुम्ही पाहिलंच मी मला वेळ होता मग मी सर्व बरण्या भरून ठेवल्या. इथं पाठीमागं पण तुम्ही पाहू शकता, इथं पण बरण्या ठेवलेल्या आहे. तर इथं तेजपत्ता, शेंगदाणे, कसुरी मेथी, परत पास्ता, शेवया खीरच्या, मीठ, त्याच्यानंतर इकडे सर्व माझ्या डाळी, हे सर्व इकडे डाळी आहे, डाळी, मसूर डाळ, सर्व त्याच्यामध्ये जे आपल्याला किचनमध्ये जे लागतात ना पदार्थ आपल्याला तेवढं सर्व इथं ह्या बरण्यांमध्ये मी असं भरून ठेवलेलं आहे. म्हणजे कसं मला घ्यायला सोपं पडतं आणि मी असं वेळ राहिला ना मग असं पटकन भरून ठेवायचं नाही तर आयत्या वेळी आपल्याला ना खूप आवरावं लागतं आणि एवढ्या वस्तू काढायच्या घाई गडबडीत सकाळी स्वयंपाकाच्या वेळेस खूप त्रास होतो, त्याच्यामुळे मी आधीच असं भरून ठेवते. तर आज तुम्ही पाहिलंच मला ह्या बरण्या सर्व भरून ठेवायच्या होत्या, मस्त छान व्यवस्थित आता खूप भारी वाटतं इथं सर्व क्लीन करून व्यवस्थित पुसून घेते, भरून ठेवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून कसं आपल्याला काही गडबड होत नाही. आणि एकच मिनटं, घाई गडबड होत नाही. आणि मग आपण ना नेहमीच आपण घाई त्रास असतो सकाळच्या वेळेस स्वयंपाक जेव्हा आपल्याला करायचा राहतो, आपण जॉबला असतो ना, तर तेव्हा खूप जास्त त्रास होतो. आणि म्हणून मग मी काय करते, वेळेमध्येच ह्या सर्व गोष्टी आपल्या झाल्या पाहिजे. तर मी असं भरून ठेवलं हे सर्व. आणि असं भरून ठेवलं ना मग मला सकाळी पटकन स्वयंपाक करायला काही प्रॉब्लेम होत नाही. त्याच्यामुळे मग आपलं सकाळच्या वेळेस तरी असं लवकर आवरून होतं. आता हे पटकन सर्व मी ठेवून देते. आणि असं भर बरण्यांमध्ये दिसलं ना मुलांना तर खाता पण मुलं बघतात. आणि असं पॅकिंग राहिलं ना पिशवीमध्ये किंवा असं पॅकिंग डब्यांमध्ये राहिलं ना, आपल्याला कधी कधी लक्षात पण येत नाही आपल्याकडे ह्या वस्तू आहे किंवा नाही का असं. तर त्याच्यामुळे मग मी असं बरण्यांमध्ये भरून ठेवत असते. तर आता ही सोप आहे, तर इथे ठेवून देते. इथं तर काय बसत नाही आहे, इथं पण नाही, डब्बाच नाही बसत. हा हा इथं राहू देते, म्हणजे वरच्यावर काढता येतं. तर चला आता माझा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.